नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आमची खात्री आहे. आता त्याचं तुमचे इंदिरा देवकुळे आहे तिथं कायमचं आमच्याबरोबर असतात आणि अतिशय चांगला संबंध त्यांचा देवकुळीशी तुमच्याशी आहे. काय करायचं काय नाही ह्यांनी सांगतील ते तुम्हाला होईल तिथं. आम्ही आता सत्ता आमच्या त्यांनी सांगितले सरकारने तुम्हाला, या देशा महाराष्ट्राचं अर्थ खातं अजितदादाकडे आहे, त्या अजितदादाच्या पक्षामार्फत आपण ही निवडणूक लढवित आहे. माझी अजितदादाचे संबंध चांगले ते ते सांगितलं तुम्हाला. त्यांनी सांगितले जर तुमचं पॅनल आणला, अजितदादांनी सांगितले आमचं पॅनल जर तुम्ही आणला तर जत तालुक्याला कुठलाही पैसा तुम्हाला कमी पडू देणार नाही, हे मला खाजगी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे इथं पैशाची चिंता नाही, चिंता एकच आहे, तुम्ही योग्य ते मतदाराला मतदान आपण केलं पाहिजे. आज आम्ही तुम्ही सगळे पॅनल बघितलं असेल, अतिशय सगळे शिकलेली लोक आमच्या पॅनलमध्ये आहेत, सुशिक्षित लोक आहेत. कोण अडाणी चोट नाही, काय असा गावगुंडगिरी करणारा, व्याज खाणारा, लोकांना दमदाटी करणारा असा आमच्यात एक तरी उमेदवार आहे का बघून सांगा तुम्ही. आम्ही सगळे चांगली लोक आज ह्या पॅनलमार्फत तुमच्यापुढे आलेलो आहे. उद्देश एकच आहे की जतमधली शांतता चांगली राहिली पाहिजे. जतमधले व्याजाचा धंदा जी जोरात चालू आहे तो कमी झाला पाहिजे. गोरगरिबाचे प्रपंच उद्ध्वस्त करायचं काम काही नगरसेवकांनी केले, आणखीन ते उमेदवार उभारले आहेत. अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आज इथं सगळंच असुरक्षित झालं आहे जतमध्ये. ते असुरक्षित कशामुळे झालं आहे की जे नगरसेवक आहेत, जे आमदार खासदार आहेत त्यांनीच दादागिरी करायला लागलेत ना. कालचंच उदाहरण सांगतो तुम्हाला. आमची रॅली चालू होती तिकडून स्टँडवरून बाजारपेठेत आम्ही चालू होतो आणि आमचा रस्ता फिक्स होता. पोलीस स्टेशनला आम्ही रस्ता दिला होता आमच्या रॅलीचा, आणि दुसरी रॅली होती गोपीचंद पडळकरची, त्यांचाही त्यांना रस्ता दिला होता, त्यांचा रस्ता वेगळा होता. पण नेमका आमच्याच रस्त्याला त्यांची रॅली आली. म्हणजे समोरासमोर रॅली आली पाहिजे, भांडणं झाली पाहिजेत आणि जत म्हणजे दंगामारी झाली पाहिजे, हा उद्देश गोपीचंद पडळकरचा होता. आम्ही आपलं शांत राहिलो, त्यांच्या रॅलीला आम्ही रस्ता बाजूला काढून दिला. सांगायचा उद्देश कसा आहे माहिती आहे का, जिथं तिथं भांडणं काढायची, गावात दंगा पेटवायचा आणि अशांतता निर्माण करायचं काम आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावायचं, मुस्लिमामध्ये भांडणं, ख्रिश्चनमध्ये भांडणं, मागासवर्गीयामध्ये भांडणं, अनेक उद्योग करायचे. आणि जी भारतीय राज्यघटना आपली आहे त्या राज्यघटनेलाच मातीत घालायचं काम हे भारतीय जनता पार्टी करायला लागले. ते तुम्ही पण काही लोक बघत असेल, तुमच्या पण लक्षात आलं असेल. या देशामधला खालचा वर्ग आहे तो कायमचा असुरक्षित ठेवायचा, त्यांच्या डोक्यावर कायम टेन्शन लावायचं, अशा पद्धतीचा कारभार हा भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि त्याचंच पिल्लू म्हणजे गोपीचंद पडळकर आहे. तुम्ही टी व्हीवर बघत असेल, यूट्यूबवर कसली भाषकर भाषा वापरते मला सांगा. एक आमदार झाल्यानंतर आपण किती सभ्यतेनं बोलायला पाहिजे, ती सभ्यता त्या माणसाकडे नाही, त्या पक्षाकडे पण नाही. नुसतं जाती जातीमध्ये भांडणं लावायचं, विकास काय करतो हे सांगायचं नाही.
त्या कामाचं उद्घाटन करायचं, सहा लाख ह्याच्याकडे शिल्लक नाहीत, पण वा- ब- लोकांना सांगताना फार मोठं भविष्य दाखवायचं आणि खोटं बोलायचं काम हे भारतीय जनता पार्टी करले. विक्रम काय केलं तुम्हाला सांगितलेलं आहे. पाच वर्षे त्याची ते अशीच वाया गेली. कुठलं कराडचं पाणी आम्हाला आणतो म्हणा, त्याचा पाण्याचा पत्ता नाही. तुपची बबलेश्वर तुम्हाला नाव माहिती आहे. म्हणजे ज्या गोष्टी होत आहेत त्या गोष्टी सांगायचं काम विक्रम सावंत केला. आणि गोपीचंद ह्यो तर एक हात झडपीत म्हणतो लाकूड, नऊ हात झडपी मारतोय ना. म्हणजे एवढं थापा मारण्यामध्ये एक्सपर्ट माणूस आहे. अशा थापेबाज लोकांपासून तुम्ही सावध राहा. आज इथं देवकडनं अतिशय चांगलं काम केलंय. तिकडे तुमच्या ह्याच्यात तुमचे हे असतील की आप्पा आप्पा वगैरे, आप्पा पवार ते तिथे बाजूलाच आहेत ना. त्या दोघांनी चांगले नेतृत्व केले, विकासाची चांगलं कामं केलेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, माज नाही या लोकांना. काही लोकांना सत्ता आली की लगेच मस्ती येते. तसं हिने चेअरमन पद भोगले, आप्पा पवार पण नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष होता ना, उपनगराध्यक्ष होता. कधी त्यांनी मस्ती केली का किंवा ह्यांनी केली का सांगा. म्हणजे आमच्याकडे जी माणसं आहेत ती सभ्य माणसं आहेत. असं अरेरावी करणारे, गुंडगिरी करणारे, दमदाटी करणारे माणसं आमच्याकडे आहेत. आणि हीच माणसं असं चांगल्या पद्धतीचं नेतृत्व करतात आणि समाजामध्ये भांडणं लावतात, भांडणं मिटवण्याचं काम हे करतात. यांच्याच नेतृत्वाखाली आज तुम्हाला तीन उमेदवार दिलेत, चांगले उमेदवार आहेत. या उमेदवाराचं चिन्ह सगळ्याचं घड्याळ आहे. कुठं काय असणार ते मशीन, कुठं काय असणार तीन चार मशीन तीन, त्या कुठं जरी असल्या तरी तुम्ही जिथे घड्याळ आहे त्या घड्याळ चिन्हावर बटन दाबा आणि प्रचंड मताने विजयी करा, असा आशीर्वाद द्या, अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आता मग ह्याला तिकडे जायचं होतं बरं का, ते एक जाता सांगतो. आमची तिकडे एक मिटिंग झाली आज कोळीनगरमध्ये. तिथं आता इकडं बी तीच वेळ, तिकडं पण तीच वेळ. मग आता ती वेळ मारून इकडं आलो मी. आता ह्याला काय तिकडे जाता येत नाही, ती मिटिंग संपून आलंय, तरी क्षमा करा.
आत्ताच माझी एक माऊली भेटली होती, ती माऊली ती माऊली सांगत होती, सरकार मी तुमच्या प्रचाराला येऊ शकले नाही कारण माझ्या पायाला इजा झालेली आहे. आदरणीय सरकार, तुम्ही या लोकांना जे सहकार्य केलेलं आहे, या लोकांची तुम्ही जी नाळ जोडलेली आहे ती दिसून येते. आता दोन मिनिटापूर्वी ते नाव काय सरकार त्यांचं नाही शेवंताजी सांगत होत्या मला प्रचाराला येता आलं नाहीये. माय भगिनींनो, तुम्ही सरकारवर केलेलं प्रेम दिसून आलं. तर त्या सांगत होत्या मला सरकार पायाला लागलंय, प्रचाराला येता आलं नाहीये. सरकारने सांगितलं पहिला तुमची काळजी करून घ्या. मी गेले पंधरा दिवस झाला सरकारांबरोबर फिरतोय, आम्ही सर्वजण फिरतोय. आम्ही पाहिलं पवारमळा असेल, त्यानंतर धायगुडे वस्ती असेल, जाधव वस्ती असेल, कापसे मळा असेल, माळी वस्ती असेल, इथं प्रत्येकांना भेटले सरकार, प्रत्येकाच्या उंबऱ्याला गेले, कित्येक जणांनी ओवाळ सरकारांची आरती केली आमच्या भगिनींनी. पण मला अतिशय अजब काय वाटलं, सरकार तुमचा जो दांडगा परिचय आहे, प्रत्येकाचं नाव घेत होते, ए गोविंदा ये, ए बापू ये, ए तात्या ये, ए अण्णा ये. अरे मी अचंबित झालो, कुणाला जमणार नाहीये. जे विरोधक दोन आहेत, एक डॉक्टर साहेब आहेत, दुसरे नानासाहेब आहेत, यांचा एवढा दांडगा परिचय जतमध्ये कुणाशी नाही आहे. तर केवळ आणि केवळ आपल्या तातांचा तात्यांचा आपल्या सर्वांशी असणारा हा परिचय. आज तात्या गेले वीस वर्ष झालं कोणत्याही कोणत्याही लाभाच्या कोणत्याही लाभाच्या पदावर नाही आहेत, पण वीस वर्ष झालं कोणतीही निवडणूक तात्यांनी लढवलेली नाही आहे. तुम्हा सर्वांना मला कळकळीची विनंती करायची आहे, तात्यांनी अनेकांसाठी निवडणूक लढलेली आहे, अनेकांना नगरसेवक बनवलेला आहे, अनेकांना सहकारी सोसायटीचं सदस्य बनवलेला आहे, अनेकांना आमदार बनवलेला आहे. पायामध्ये भिंगरी घातली होती, सकाळी सहा वाजता तात्या प्रचाराला जात होते. तर आज आपल्या सर्वांचे लाडके तात्या, आपल्या सर्वांचं दैवत, आपल्या सर्वांचं सरकार आज निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. तर या जत शहराला सुंदर जत शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर तुम्ही सर्वांनी तात्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. तुम्ही सर्वांनी पायामध्ये पायामध्ये तुमच्या चक्र बांधलं पाहिजे, तोंडावर तोंडात बर्फ आणि डोक्यावर साखर ठेवून घड्याळाचा प्रचार केला पाहिजे. बाकीचं काही म्हणायचं नाही, केवळ घड्याळ घड्याळ घड्याळ. काय म्हणायचं आहे? घड्याळ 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 घड्याळ. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तब्येत ठीक नाही आहे, पण या मातीशी यांची असणारी नाळ आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या काकी यांना मी मी आता त्यांना वंदन करतो, त्यांच्याविषयी दोन बोलतो, दोन शब्द बोलू इच्छितो. तुमच्या सर्वांची त्यांची एक वेगळ्या पद्धतीची नाळ होती. मी पाहिलंय मायाकाच्या मंदिरामध्ये ता काकी येऊन तुमच्या सर्वांच्या मांडीला मांडी घालून आमची माऊली जेवण करत होती, स्वयंपाक बनवत होती, एकशे एक सुवासिनींना जेवण घातलेलं आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे, माझी विनंती आहे, एवढं मोठं लीड द्यायचं आहे तात्यांना, एवढं मोठं लीड द्यायचं आहे, स्वर्गातून आमची माऊली म्हणली पाहिजे, बास इंदिरानगरवाल्यांनो, बास धायगुडे धायगुडीच्या वस्तीवाल्यांनो, तर तुम्ही.